जय श्री गणेश मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल motovlog मध्ये. सकाळचे वाजले दहा वाजून पन्नास मिनिटं, म्हणजे अकरा वाजायला झालेत. लेट झालं आज, खूप लेट झाला. जर रोड खाली भेटला तर चांगलं होईल. बघूया. वातावरण जरा गंभीर आहे, काय पाऊस पडेल नाही पडेल माहित नाही. काम आभाळ आल्यासारखं झालंय. निघतो आपण हळूहळू. थोडंसं वाटतं टायर मध्ये हवा कमी आहे माझ्या बहुतेक तरी. गाडी जरा हँडल थोडासा हार्ड वाटतंय थोडंसं. आता लेट झालं, आता नाही बघत, संध्याकाळी येताना बघीन. तर रोज व्हिडिओ वरती कॉपीराईट पडतात, म्हणजे काय झालं काय आता मी म्हणजे त्या दिवशी तर कालचा तर ब्लॉग तुम्ही बघितला असेल, तर त्यात थोडंसं क्रिकेट टुर्नामेंटचं होतं. तर महाराष्ट्र राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझं ते क्लिप मध्ये थोडंसं होतं, तर त्याच्यावरती कॉपीराईट पडलं. काय झालं, ठीक आहे बोललो, काय म्यूट करा, अजून काय करता येणार नाही. रोज कशा ना कशावरती तरी कॉपीराईट पडतंय, तर समजून घ्यावं लागेल ते कसं काय, केवढा पार्ट टाकावा. ठीक आहे, हळूहळू सवय सगळ्या गोष्टींची होईल, नवीनच आहे आपण. काल जी मस्त रस्ता खाली भेटला, आज काय होतं माहित नाही. काल रात्री तो भयंकर पाऊस पडलाय एकदम. काल ऑफिसवरून येताना भयंकर पाऊस, अक्षरशः गाडी हवा अशी सुटलेली, म्हणजे एअरपोर्टच्या रोडला सांताक्रूज ते पार्लेच्या दरम्यान की गाडी अशी दहा वीसच्या स्पीडनं चालवत आणावी लागली, एवढी हलत होती गाडी. आणि काय दिसत पण नव्हतं असं, थोडासा फुट असं म्हणजे पाच दहा फुटाच्या नंतर तर दिसत पण नव्हतं, एवढा पाऊस जोरात होता. सिग्नल सुटलेला दिसतो, थोडी गाडी पळवतो तर निघता आलं तर चांगलं. तर चार तीन आहे आपल्यासोबत रोज होत आहे, इकडे आपण थांबतोच आहे. ठीक आहे, थांबूया सिग्नलवर. तरी बऱ्यापैकी आपण हायवेला पोहोचलोय. वाटलं थोडस भेटेल एस व्ही रोडला जाम, पण नाही भेटलं. हायवेला आहे थोडं रनिंग आहे, ठीक आहे. आपण आपले नागमोडी वळण मारत निघू कसं तरी, कुठून तरी जावा वाढत काढत. अकरा वाजलेत.
काल रात्री पाऊस असा झाला ना, त्यामुळे मला घरी यायला लेट झाला. घरी यायला लेट पण झाला आणि त्यात माझ्या मित्राचा एका बर्थडे आहे, तर रात्री केक कापायला गेलो, त्यामुळे अजून उशीर झाला, झोपायला पण उशीर झाला. नंतर थोडस ब्लॉग एडिट केलं, रेंडर वगैरे होईपर्यंत थोडासा लेट झाला, त्यामुळे झोप काय पूर्ण झाली तर नाही, पण ठीक आहे. आणि लेट पण उठलो आणि त्यात आता हे ट्रॅफिक आपल्याला अजून लेट करवणार आहे. ऑफिसला लेट जायचं म्हणजे ना एकच त्रास आहे, आपल्याला पार्किंग नाही भेटत. मग नंतर मग पे अँड पार्क मध्ये थोडे पैसे आपले जास्त जातात आणि महाग आहे, खूप महाग. म्हणजे नाही ना बोलता ऐंशी रुपये काहीतरी पार्किंग आहे आमच्या इथे पे अँड पार्कची. त्यामुळे जरा असं जीवाला लागतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं अकराच्या आधी आपण पोहोचायचा प्रयत्न करत असतो नेहमी. ठीक आहे, आज थोडा लेट चालतंय.
क्या गुंडा बनेगा रे तू?
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
तर संध्याकाळचे वाजलेत नऊ. रात्रीचा motovlog करणार नव्हतो पण करावा लागलाय. तसं तुम्ही बघितलं असेल की आपला माईक बंद झालेला आहे. हा व्हिडिओ काय मला एंड करता आला नाही. फक्त व्हिडिओ एंड करण्यासाठी मी हा नाईटचा ब्लॉग शूट करतोय. संध्याकाळचे नऊ वाजले आहेत, ऑफिसवरून निघून टाइम झाला मला. मलाडला पोहोचलोय. ठीक आहे, थोडंसं आपल्याला आता काय प्रॉब्लेम्स येतात थोडं, त्यांना सामोरं जायचं आपलं हळूहळू करत. तर मग तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर thank you. थोडंसं समजून घ्या, जरा माईक बंद झालेला त्यामुळे बाकी काय बोलू नाही शकत. आता तुला काय नशिबी असं काय सगळं लिहिलंय त्यामुळे होत असतं. तर तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा. चांगले चांगले ब्लॉग व्हिडिओ आपण राईड चालू करणार आहे, त्यासाठी नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. थोडासा मूड ऑफ आहे त्यामुळे थोडासा आवाज थोडा लो वाटत असेल तुम्हाला, बाकी काय नाही. ठीक आहे, भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.